नमस्कार सर्वांना. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि घेऊन आलो आहे आज एक नवीन विषय, जो विषय म्हणजे हिट अँड रन. सध्या म्हणजे ह्या एक दोन महिन्यात तर एवढं भयानक प्रमाण वाढलंय अपघाताचं आणि माणसांना चिरडून मारण्याचं की त्याला अंकुश कसा लावावा, सगळेच त्याच्यापुढं हतबल झालेत. आणि ह्या धनवान बापाच्या उन्मत्त औलादी यांना कुणाच्याही जीवाची पर्वा राहिली नाही. मग त्याच्यामध्ये वृद्ध असोत, तरुण असोत, लहान मुलं असोत, अगदी अगदी किडामुंगीसारखे चिरडून मरत आहेत. आणि थोडे दिवस चर्चा होते आणि त्या प्रकरणावर पडदा पडला जातो. जमानती होतात, तारखावर तारखा होतात, अपिलं होतात, तोपर्यंत संपूर्ण समाज विसरून जातो. आणि म्हणून मी याच्यापूर्वीही सांगितलं होतं की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये थोडा तरी बदल करणं जरुरी आहे. अत्यंत कडक, अत्यंत कठोर आणि अत्यंत तीव्रतेने, अत्यंत जलद गतीने अशा प्रकरणामध्ये शिक्षा द्यायला हवी. जशास तसा न्याय व्हायला हवा, जसा छत्रपतींच्या काळात होत होता, जसा शिवरायांच्या काळात होता, जसा शंभूराजांच्या काळात होत होता. या अपेक्षेपोटी मी आज ही माझं काव्य तुमच्यासमोर सादर करत आहे आणि त्याचं नावच आहे बापाचं माकुल धन आणि पोराचं हिट अँड रन. बापाचं माकुल धन, ज्यांनी संपत्ती अशी डाव्या वाममार्गाने कमवलेली आहे, ज्यांना पैशाची किंमत नाही, जो इमाने इतबारे पैसा कमावतो त्याला पैशाची किंमत असते, परंतु ज्याला अत्यंत सहजतेने पैसा मिळतो त्याला त्या लक्ष्मीची, त्याला त्या पैशाची किंमत राहत नाही. हे वास्तव आहे, ते कटू असलं तरी वास्तव आहे. आणि म्हणून अशा किंमत नसलेल्या औलादी, पैशाची किंमत नसलेल्या माणसं चिरडीत आहेत. आणि माझं तर असं स्पष्ट मत आहे की ज्यावेळेस नशापाणी करण्यात येते त्याच वेळेस अपघात होतात. माणूस पूर्णतः शुद्धीवर असल्यावर वाहन कधीच चूक करत नाही त्याच्याकडून. <clears throat> वाहन चालवणारे कोण आहोत? आपण आहोत. आपण जर पूर्णतः शुद्धीवर असतो तर मग वाहन आपल्याला धोका देत नाही. मी परवा कालच्या 7 तारखेला मी अंबाजोगाई ते पुणे 350 375 किलोमीटरचा प्रवास केला, स्वतः कार चालवली. काय रहदारी नव्हती का? चढ उतार नव्हते का? कुणी समोर आलंच नाही का?
मग सुखरूप पोहोचणं किंवा कोणालाही इजा न होता आपलं वाहन चालवणं हे आपल्या हातात आहे आणि त्याच्यासाठी व्यसनापासून दूर राहणं अत्यंत जरुरी आहे. आणि म्हणून उन्मत्त झालेल्या या पैशानं उन्मत्त झालेल्या लोकांनी आपापल्या अवलादीला आवर घालावा, वेळीच आवर घालावा, नाहीतर दुसऱ्याचा आणि त्यांचाही विनाश ठरलेला आहे. त्यांचं तरी काय चांगलं होतंय का? त्यांना काय चांगले दिवस पुढे जगावे लागतात का? आणि म्हणून प्रत्येकानं याचं आत्मचिंतन करणं जरुरी आहे. याच विषयावर मी आजची ही कविता लिहिलेली आहे. ऐकूया बापाचं माकुल धन आणि पोराचं हिट अँड रन. वरळी असो की नवले ब्रिज, वरळी असो की नवले ब्रिज, त्यांचं हिट अँड रन मस्त आहे. आणि यातून एकच सिद्ध होतंय की गरिबाचं मरण स्वस्त आहे. काय करणार? त्या महिलेचा पती अक्षरशः आपण बातम्यात पाहिलं चॅनलवर, धाय मोकलून रडत होता. जन्माचा जोडीदार त्याला सोडून जाणं याच्यासारखं फार मोठं दुःख कोणतं नाही. आणि ते त्यानं डोळ्यादेखत पाहिले. तसा मृत्यू, काय वेदना असतील त्याच्या. आणि म्हणूनच मी शेवटपर्यंत माझी ऐका काव्य माझं, की त्याच्यात मी माझं मत व्यक्त केलंय. वरळी असो की नवले ब्रिज, त्यांचं हिट अँड रन मस्त आहे. यातून एकच सिद्ध होतं की गरिबाचं मरण स्वस्त आहे. माणूस मारणं पैसेवाल्यांना डास मारल्यासारखं वाटतं, काय वाटत नाही. थोडे पैसे फेका, वकील चांगला लावा, बरोबर आपल्यासारखं होतंय, थोडा वेळ लागेल. आणि म्हणून माणूस मारणं पैसेवाल्यांना डास मारल्यासारखं वाटतं आणि दुःखाचा डोंगर झेलणाऱ्याला मात्र जिंदगी हरल्यासारखं वाटतं. काय कमावलं जिंदगीत? इतके दिवस हाल अपेष्टा भोगल्या, एकत्र संसार केला आणि अचानक त्याच्यातल्या एकानं सोडून जायचं, किती क्लेशदायक आहे हे. थोडं चर्चेचं गुऱ्हाळ, पण जमानतीवर सुटून जातात आणि कुणाच्या कुटुंबातली करती माणसं विनाकारण तुटून जातात. काय गुन्हा आहे त्यांचा? रस्त्यावर पोट भरणारी ती माणसं, पोटासाठी वणवण हिंडणारी ती माणसं, रस्त्यानं चालणारी ती निरापराध माणसं एखाद्या कारनं चिरडून टाकावीत, फरफटत त्यांना उडीत न्यावं आणि मारून टाकावं. काय गुन्हा आहे त्यांचा? आणि म्हणून थोडं चर्चेचं गुऱ्हाळ, पण सगळे जामिनीवर सुटून जातात आणि कुणाच्या कुटुंबातली करती माणसं विनाकारण तुटून जातात. शहा असो की अग्रवाल, सगळे एकाच माळेचे मणी आहेत. पैशावाल्यांची जात सगळ्यांची सारखीच, ते पैशावरच सगळं विकत घेणार. आणि म्हणून शहा असला काय आणि अग्रवाल असला काय, सगळे एकाच माळीचे मणी.
शहा असो की अग्रवाल असो, एकाच माळेचे मणी आहेत आणि इथला मालक नोकर झालाय आणि बाहेरचे इथले धनी आहेत. वास्तव आहे, अशीच परिस्थिती झाली आहे. महाराष्ट्रातले खरे महाराष्ट्रीयन हे नोकर झालेत आणि बाहेरचे येऊन मालक झालेत आणि उन्मत्त झालेत. होऊ द्या मालक, भारतीयच आहेत ते, आम्हाला त्याचा विरोध नाही, परंतु त्यांनी उन्मत्त होऊ नये, त्यांनी आम्हाला मारून टाकू नये. श्रीमंताच्या कारखाली आणखी किती बळी जाणार आहेत? श्रीमंताच्या कारखाली आणखी किती बळी जाणार आहेत? आणि माज चढलेली त्यांची लेकरं अजून किती माती खाणार आहेत? आहे याला काही मर्यादा? आणि म्हणून गरिबाचे प्राण वाचवण्यासाठी सरकारकडून वायदा पाहिजे. गरिबांचे प्राण वाचवण्याचा सरकारकडून वायदा पाहिजे. वायदा म्हणजे वचन पाहिजे. गरिबांचे प्राण वाचवण्यासाठी सरकारकडून वायदा पाहिजे आणि जशास तशी शिक्षा देण्याचा न्यायालयात कायदा पाहिजे. जशास तशी शिक्षा देण्याचा न्यायालयात कायदा पाहिजे. कुणाला तुम्ही फरफटत ओढून नेता, मारता, तसंच फरफटत ओढलं पाहिजे रस्त्यानं, तर कुठेतरी वचक बसेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. माझं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय आणि वास्तव काव्य घेऊन मी आपणास भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.